सन्मान करतायत. यानंतर राजेंद्र सोमवंशी सर. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे शिक्षण संस्थेचे सन्माननीय सचिव.
निमित्त आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि खऱ्या अर्थानं प्रमुख अतिथी म्हणून मला ही संधी मिळाली, त्याबद्दल मी आयोजकांना धन्यवाद देईन. व्यासपीठावर उपस्थित निफाड विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार आदरणीय दिलीप काकाजी बनकर, त्याचप्रमाणे आमचे सगळ्यांचे आपले सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय व्यवहारे सर. इथं लाखो मासे पडलेले म्हणे, हे तू गोळा करता करता मरून जातील म्हणे. ती म्हणे बरोबर आहे, यांनी फरक पडणार नाही, पण मी जेवढे मासे टाकते ना त्यांना फरक पडेल म्हणून मी मासे टाकते. त्याच्यामुळं किती लोकांना फरक पडेल याच्यापेक्षा ज्यांचं काम करतोय आपण त्यांना काम खऱ्या अर्थानं केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं हा जो विचार मंच आहे, कारण ज्ञानेश्वरी ज्याप्रमाणे सांगितलेले, देहाच्या गावा आल्या जन्म समाजातल्या गरिबीची वस्तुस्थिती यांचा कधीच लागत नाही मेळ. शेती कशीही करा तुम्ही, मात्र उत्पन्नाचा आणि खर्चाचा कधीच बसत नाही ताळमेळ. शहरांमधल्या इमारतींनी गगनाची उंची गाठली, इथे मात्र सर्वसामान्य माणूस रोज पाताळात जात आहे. भ्रष्टाचारांना पैसे कुठे ठेवायचे हा प्रश्न आहे आणि श्रीमंतांना खाल्लेले कसं पचवायचं यासाठी ते चिंताक्रांत आहे. काबाड कष्ट करणारा शेतकरी आणि रक्ताचं पाणी करणारा मजूर यांना मात्र दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे. महाग होत चालल्या सर्वच वस्तू, इथे मात्र मरण स्वस्त झाले. आई वडिलांच्या आणि परिवारासाठी भीक मागणारे रोज भेटतात आणि श्रीमंत बापाची मुलं मात्र व्यसनाधीनतात मस्त आहे. न्याय कोणाकडे मागायचा असा इथे प्रश्न आहे, कारण न्यायदेवता सुद्धा पैशाच्या ओझ्याने दबत आहे. देवाकडे न्याय असतात असं म्हणतात, मात्र जो नोटा देईल त्याच्या पुढे देव सुद्धा वाकत असतो. इथं व्यावसायिक संपले, व्यावसायिक संपले इथं मात्र धर्म तेजीत आला. वैराग्याच्या गोष्टी करता करता धर्मच आता धंदा बनून राहिला. पाप कर्मात बुडालेले बाबा बुवा महाराज येथे वेश्येच्या स्पर्शाने पवित्र झाले. भोळे बाबडे आणि सामान्य जन मात्र जप तप आणि पारायण करता करता मेले. धरणी मातेचा अंत होईपर्यंत इथले पाप संपणार नाही. धरणी मातेचा अंत होईपर्यंत इथले पाप संपणार नाही. गरज आली आहे यांना इथेच मातीत गाडण्याची, तुमच्या माझ्या आणि आपल्या सर्वांना परत एकदा उठवण्याची, परत एकदा उठवण्याची.
योगायोगाने दादांचा पण जो या ठिकाणी स्मृतिदिन साजरा करतो, दादांनी या तालुक्यासाठी या जिल्ह्यासाठी केलेलं काम हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. अतिशय मितभाषी असा स्वभाव दादांचा.
पहिल्यापासूनच त्या ठिकाणी होता. समाजकारण असेल, राजकारण असेल, त्या गोष्टीमध्ये दादांनी खूप चांगलं काम या तालुक्यासाठी, या जिल्ह्यामध्ये केलेले आहे. मैत्री कशी करावी, वनाधिपती म्हणून त्यांना पदवी असामध्ये त्या ठिकाणी राजकारण आलं. नुसतं राजकारण येऊन उपयोग नाही, विकासाच्या मुद्द्यावरच त्या ठिकाणी राजकारण केलं पाहिजे. सर्वांना बरोबर घेऊन विकासाचे प्रश्न कसे सोडवता येतील हे दादांनी निश्चित त्यांच्या कार्यकाळात दादांना मी बनकर परिवाराच्या वतीने, निफाड तालुक्यातील जनतेच्या वतीने त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुंजी ओतत असतो बाप, धूमधडाक्यात करता करता लग्न तुझं मानेपर्यंत कर्जात रुतत असतो बाप. धूमधडाक्यात करता करता लग्न तुझं मानेपर्यंत कर्जात रुतत असतो बाप. पीक दुष्काळात जळतं, पुरामध्ये वाहतं, अवकाळीत सडतं, गारपिटीमध्ये झुडपतं. तूच सांग ना वर्षाकाठी वावरामधलं काय शिल्लक राहतं? तूच सांग ना वर्षाकाठी वावरामधलं काय शिल्लक राहतं? तुझ्या लग्नात खर्च केलेला एकन एक रुपया कर्जाचा असतो. तुझ्या लग्नात खर्च केलेला एकन एक रुपया कर्जाचा असतो. फेडता नाही आला तर कित्येक बापांच्या गळ्यात नंतर आत्महत्येचा फास दिसतो. फेडता नाही आला तर कित्येक बापांच्या गळ्यात नंतर आत्महत्येचा फास दिसतो. म्हणून पोरींनो, आता दिवस तुमचे, काळ तुमच्या पायाशी लोळण घेतोय. तुम्ही 100 लोकात, अंगणात, मंदिरात, वावरात लग्न करायची आट घाला तरी शेकडो नवरदेवांच्या रांगा लागतील. तुम्ही 100 लोकात, अंगणात, मंदिरात, वावरात लग्न करायची आट घाला तरी शेकडो नवरदेवांच्या रांगा लागतील. प्रत्येक पोरीनं समजून सांगा समाजाला की बँक्वेट हॉलमधील साखरपुडा, डीजेवरची मेहंदी, महागडे कपडे, लक्झरी फर्निचर, हजारो लोकातली हळद, लाखोचं प्री वेडिंग शूटिंग, रक्त शोषून उधळपट्टी करणारं लग्न, या सगळ्यांना फाटा देऊन साधं लग्न करण्याचा माझा पण नवा आहे. या सगळ्यांना फाटा देऊन साधं लग्न करण्याचा माझा पण नवा आहे. कारण एकच, मला माझा बाप जिवंत हवा आहे. कारण एकच, मला माझा बाप जिवंत हवा आहे.
अशीच पण ती एखादी विझून जाते, प्रत्येकाच्या डोळ्यांना भिजून जाते. अशीच पण ती एखादी विझून जाते, अशीच पण ती एखादी विझून जाते. किती पाहिली स्वप्न तिने सोनेरी आयुष्याची, किती पाहिली स्वप्न तिने सोनेरी आयुष्याची. घडले ते लाजिरवाणे काळीज खिजून जाते, घडले ते लाजिरवाणे, काळीज खिजून जाते, प्रत्येकाच्या डोळ्यांना भिजून जाते, अशीच पण ती एखादी विझून जाते, अशीच पण ती एखादी विझून जाते. कुठे चाललो आपण सारे मनास प्रश्न विचारा, कुठे चाललो आपण सारे मनास प्रश्न विचारा, तुमची अन माझी बघा गल्ली तिथून जाते, तुमची अन माझी बघा गल्ली तिथून जाते, प्रत्येकाच्या डोळ्यांना भिजून जाते, अशीच पण ती एखादी विझून जाते, अशीच पण ती एखादी विझून जाते. पेटविली ही ज्योत तिने काळजास या चटका, पेटविली ही ज्योत तिने काळजास या चटका, व्यर्थ न जावी झुंज तिची ती शिकवून जाते, व्यर्थ न जावी झुंज तिची ती शिकवून जाते, प्रत्येकाच्या डोळ्यांना भिजून जाते, अशीच पण ती एखादी विझून जाते, अशीच पण ती एखादी विझून जाते, विझून जाते.
मरण गाणी. उभं आयुष्य सरी वाफ्यात घडवताना द्राक्ष वेलीसारखं पंजावर कधी येतं हे खुद्द कुणब्यालाही कळत नाही. उभं आयुष्य सरी वाफ्यात घडवताना द्राक्ष वेलीसारखं पंजावर कधी येतं हे कुणब्याला कळत नाही. आणि उपवर पोरी उजवताना त्याच्या आयुष्याचं माती पण काही केल्या टळत नाही. आणि उपवर पोरी उजवताना त्याच्या आयुष्याचं माती पण काही केल्या टळत नाही. मग तो दिवसागणिक गाडून घेतो बांबूसारखं स्वतःला. मग तो दिवसागणिक गाडून घेतो बांबूसारखं स्वतःला आणि उजवत राहतो आयुष्य अंगा खांद्यावर वेलीसारखं. पुढे पुढे तर पाखरांचेच पंख घेऊन उतरत राहतात प्रश्नांचे अगणित थवे शिवारभर. पुढे पुढे तर पाखरांचेच पंख घेऊन उतरत राहतात अगणित थवे शिवारभर. तेव्हा तो ओढीत बसतो ताण तणाव विरहित दिवसांचे. तेव्हा तो ओढीत बसतो ताण तणाव विरहित दिवसांचे आणि बांधत बसतो ओलांडे अर्थहीन नात्यांचे. आणि बांधत बसतो ओलांडे अर्थहीन नात्यांचे. छाटीत राहतो काड्या अनुत्तरित प्रश्नांच्या. छाटीत राहतो काड्या अनुत्तरित प्रश्नांच्या आणि रिकट करतो भूतकाळ जगून झालेल्या आयुष्याचा. आणि रिकट करतो भूतकाळ जगून झालेल्या आयुष्याचा आणि त्यावर करत बसतो पेस्टिंग.
आणि त्यावर करत बसतो पेस्टिंग भविष्याचं, मनातल्या मनात दैवावर भरोसा ठेवून. आणि मनातल्या मनात दैवावर भरोसा ठेवून आयुष्याची टळावीत इडापिडा म्हणून तो मारत बसतो स्वतःभोवती अवसा पुनवेला रिंगण खतामुताचं. आयुष्याची टळावीत इडापिडा म्हणून तो नेहमीच मारत असतो स्वतःभोवती रिंगण खतामुताचं आणि करत राहतो सकाळ संध्याकाळ उतारे कीटकन बुरशीनाशकांचे, आणि करत राहतो उतारे कीटकन बुरशीनाशकांचे. तरीही साकळत जाते धुई, तरी साकळत जाते धुई त्याच्या आयुष्यावर, तरी साकळत जाते धुई त्याच्या आयुष्यावर. वाढतच राहते बुरशी निराशेची, वाढतच जाते बुरशी निराशेची, चढत जाते दाट भुरी शंका कुशंकांची. डावण्यासारखे गोळा होतात त्याच्या आयुष्याची हिरवी स्वप्न, त्यातच नव्याने छळू लागतात पिठ्या ढेकणं, त्यातच नव्याने छळू लागतात पिठ्या ढेकणं. आणि म्हणून शेवटी आयुष्यभर स्वतः स्वतःची गर्डिंग थिनिंग करताना, म्हणून स्वतः स्वतःच्या आयुष्याची आयुष्यभर स्वतः स्वतःची गर्डिंग थिनिंग करताना कर्जाबरोबर व्याजाचीच फुगवण होत जाते आणि बँका सोसायट्यांचे हप्ते भरता भरता त्याला हप्त्यांचीच हगवण लागते, त्याला हप्त्यांचीच हगवण लागते. शेवटी कधीतरी अतिरिक्त जीएमध्ये आयुष्याचा असा बेरंग होतो, शेवटी कधीतरी अतिरिक्त जीएमध्ये बुडवलेल्या आयुष्याचा असा बेरंग होतो आणि तो शेवटी मरणाचीच गाणी गातो, मरणाचीच गाणी गातो, मरणाचीच गाणी गातो. मला वाटतं.